हा आयुक्त कार्यालय बोलाल एक तर तुमचं काम तुम्ही करीत नाव हो। ती माणसं आम्हाला फोन लावते काय झालं त्यांचं काय येणुच त्याला अडच नाही देतो म्हणाला दे, दे, दे लें लें ना मग ते लगेच ना लगेच आता मला आयुक्त कार्यालय घेत आता चार मग त्याचं काम नाही नाही त्याचं काम महत्वाचं नाही का तुझं ऐकतं कार्यालय ती कसल्याची हाय मीटिंग आहे अरे कोण आयुक्त कार्यालय कोण आहे कोण आहे कोण ऐकतं कोण आहे तिथं

त्याच द्या ना त्या पोराचं त्याचं तेच महत्वाचं नाही का त्याची परीक्षा आहे ती आहे तुमचं ऐकता पोरगासल्यासो गो दादा आता आयुक्त तुकारी बारा वाजता मीटिंग झाली लगेच तयार करायला सांगितले लगेच काही घेऊन आता पाठवून दिले आता बिटे मी त्यांना काय म्हणलं जावा तुम्ही आता तुमचं करून देतो बस हे जर पण त्यांना काय बोललो नंतर त्यांना विचारा त्यांना काय त्यांचं पण त्याला लागायचं ते जी तुमची येऊन होती नाव मध्ये काम करून देऊ आम्ही असं वाटतं की आम्ही कामच करतो असं म्हणे नाही पण त्याला जी येऊन होती लागायची ती त्याला देऊन टाका की ती द्यायला काय अडचण असं म्हणतो देतो म्हणतो त्याला मी नाहीच बोलणार का विचारा त्याला काहीतरी बोललो का मी नाही म्हणून नाही कधी आलाय कधी वाजता आलाय तुमच्याकडे